विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियनचा अठ्ठेचाळीसवा वर्धापन दिन चांदे कसारे येथे उत्साहात पार पडला. या निमित्ताने युनियनच्या स्वच्छ जागेवर एकता प्रतिष्ठान कार्यालयाचे उद्घाटन, तांत्रिक भवन व प्रशिक्षण केंद्राचे भूमिपूजन करण्यात आले. कार्यक्रमाला महावितरणचे संचालक राजेंद्र पवार, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार आशुतोष काळे, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे, सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे, राष्ट्रीय दुग्ध विकास बोर्डाचे संचालक राजेश परजणे, शिवसेना जिल्हाप्रमुख नितीन औताडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात केंद्रीय उपसरचिटणीस नितीन पवार यांच्या प्रोजेक्टविषयी व्हिडिओ सादरीकरणाने झाली. संघटनेचे सरचिटणीस रवींद्र देवकांत यांनी प्रास्ताविक केले. यानंतर मान्यवरांनी एकता प्रतिष्ठान व युनियनच्या कार्याचा गौरव करत तांत्रिक कामगारांच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचे आश्वासन दिले. याप्रसंगी राजेंद्र पवार, भाऊसाहेब वाकचौरे, आशुतोष काळे, विवेक कोल्हे, युनियन व एकता प्रतिष्ठानचे अध्यक्ष रवींद्र बारई यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात वृक्षारोपण व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. यशस्वी आयोजनाबद्दल अध्यक्ष रवींद्र बारई, उपाध्यक्ष बाळासाहेब गायकवाड, सरचिटणीस रवींद्र देवकांत, राज्य सचिव गंगाधर भाडुळे यांच्यासह सर्व पदाधिकारी व सभासदांचा गौरव करण्यात आला. आभार प्रदर्शन दिलीप क्षीरसागर यांनी केले.
साईबाबा संस्थांचा मुख्य कार्यकारी अधिकारी होतो. मी ॲडिशनल कलेक्टर रँक म्हणून रिटायर झालो. मी देखील खालपासून आलो होतो. माझ्याकडे किती शंभर फायली आल्या तर मी त्या फायली पूर्ण कधी वाचल्या नाहीत. मी फक्त विषय वाचला आणि यामध्ये काय त्या विषयाचं निराकरण करायचं आहे ती त्या क्षणामध्ये मी फाईल फेकून द्यायचो. अशा दिवसातून मी शंभर हजार फायली फेकून द्यायचो. आणि ज्या वेळेला मी दारात जो माणूस आला त्याच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून देखील समजायचो की याचं काय काम आहे आणि माझ्या मनात यायचं की याचं हेच काम आहे आणि ते निराकरण मी ताबडतोब करायचो. तसे तुम्हाला या राज्याला लाभलेले पवार साहेब तुमच्यासाठी मला वाटतं ही फार एक चांगल्या प्रकारची देणगी मिळालेली आहे. ते बोलत होते तेव्हा मी ऐकत होतो. मी त्याचप्रमाणे म्हणजे प्रशासनामध्ये जगलेलो आहे. मी खालपासून वरपर्यंत गेलो आणि जो माणूस खालपासून वरपर्यंत येतो ते ते म्हणाले, मला हे माहित नव्हतं, परंतु ते जो माणूस खालपासून वरपर्यंत जातो त्याला ही सर्व दुःख माहित असतात, वेदना माहित असतात. आणि ते सेक्शन ऑफिसर पासून आज डायरेक्टर या पदापर्यंत गेल्यामुळे तुमच्या सगळ्या वेदना त्यांना माहित आहे. आणि अत्यंत त्यामुळे जी काही त्यांना जे आता नवीन सांगण्यात आलं या ठिकाणी, ते आल्यानंतर ज्या ज्या काही गोष्टी या ठिकाणी घडल्या त्याला कारणीभूत ते आहेत. आज देशामध्ये मी नेहमी प्रशासनाला मांडायचो, बदलीचं जे धोरण आहे, केंद्र सर्व ही धोरणं जी आहेत राज्य सरकारची किंवा केंद्र सरकारची, ही धोरणं पूर्णपणे ब्रिटिशकालीन आहेत. आज जरी बरेच कायदे आपण बदलायला लागले आणि या ब्रिटिश काळाच्या कायद्यांमुळे त्यावेळची परिस्थिती, त्यावेळची विचार ती त्यावेळेला त्या काळाला लागू होती, दीडशे दोनशे वर्षापूर्वीच्या काळाला. आज ती लागू नाहीये, आज ती कालबाह्य झाली.
करता आणि सर्व प्रकारचे लोक त्यांना भेटत असतात. त्याच पद्धतीने परिस्थिती कशी असू त्याच्यामध्ये आपण आपल्या आरोग्याची काळजी घेऊन किंवा योग्य ती काळजी घेऊन आपण आपलं काम या ठिकाणी केलं पाहिजे. आपल्या ज्या काही अनेक मागण्या आहेत त्याच्यामध्ये भरती ही प्रमुख मागणी आहे. अनेक वर्षांपासून भरती झालेली नाही आणि म्हणून भरती झाली पाहिजे, जेणेकरून जो काही ताण आपल्या प्रत्येक कामगारावर येतोय तो ताण कमी होईल. तर मला असं खात्रीलायक सांगावं वाटतं का महायुती शासन हे प्रत्येक घटकाचा विचार करणारे शासन आहे. त्याच्यामुळे आपले जे काही प्रश्न आहेत ते निश्चितपणाने शासनाच्या माध्यमातून सोडवले जातील अशी खात्री आहे. मी देखील जर काही माझी मदत या कुठल्याही गोष्टीमध्ये लागली तर निश्चितपणाने मी करेल.
अंतरावर तासातच तुम्ही मुंबईला पोहोचू शकता आणि पाच तासात नागपूरला पोहोचू शकता. त्याचप्रमाणे रेल्वे ही कोपरगाव नगरीमध्ये आहे आणि मागच्याच दोन आठवड्यापूर्वी या ठिकाणी पुणे कोपरगाव मार्गे नागपूरला वंदे भारत चालू झालेली आहे. अगदी पुण्यावरून येणारे कोणी जरी आपले बांधव असतील तर सकाळी साडेसहाला जर बसले तर तुम्ही साडेनऊला तीन तासात कोपरगाव रेल्वे स्टेशनला उतरून या ठिकाणी तुम्हाला येता येईल अशी ही स्पॉट आहे. आणि त्याच्यामुळं अतिशय उत्कृष्ट ठिकाण असं या ठिकाणी निवडलेलं आहे, जे भौगोलिकदृष्ट्या सगळ्यांच्या सोयीस्कर आहे. मी संजीवनी उद्योग समूहाच्या वतीने, माजी आमदार कोल्हेताईंच्या वतीने आपल्या या संघटनेला अठ्ठेचाळीसव्या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि कुठलीही अडचण या ठिकाणी आली तर त्या अडचणीसाठी आम्ही सदैव आपली अडचण सोडवण्याकरता या
कर्मचारी असतील तर ते माझे तांत्रिक बांधव आहेत. ह्या तांत्रिक बांधवाच्या माध्यमातूनच आपण ही महावितरणची एवढी प्रगती साध्य केलेली आहे. आपण माझ्याविषयी आता थोड्या वेळापूर्वी जे काही ऐकलं ते मी काहीच केलेलं नाही, हे सर्व आपण केलेलं आहे. महावितरणचा जो काही वर्धापन दिन असतो दरवर्षी येतो. सहा जून दोन हजार पाच ला आपली कंपनी झाली, विसावा वर्धापन दिन होता. आपल्या कंपनीचे जे सीएमडी सर आहेत लोकेश चंद्र सर, त्यांना मी कल्पना मांडली, सर आपण एक दिवसाचा वर्धापन दिन साजरा करण्यापेक्षा आपण जर सुरक्षा विद्युत सुरक्षा सप्ताह जर साजरा केला आणि त्यात वेगवेगळ्या ह्या ज्या क्विज असेल, मॅरेथॉन असेल, बाईक रॅली असेल, त्याच्यानंतर निबंध स्पर्धा आणि या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या तर ग्राहकांचं याच्यातून प्रबोधन होईल आणि वीज सुरक्षेचे जे काही नियम आहेत ते सर्वांना कळतील, माझ्या कर्मचाऱ्यांना कळतील आणि त्यांनी तात्काळ त्याला मान्यता दिली. आणि बघा ह्याच्यातून एक मोठा इतिहास घडला. जागतिक स्तरावर महावितरण कंपनीचं नाव घेतलं जात आहे आणि मोठ्या प्रमाणावर आपल्याला अवॉर्ड्स मिळाले. हे अवॉर्ड्स माझे नाहीत, हे सगळे आपल्या सर्वांचे आहेत.
साहेब, तालुका पातळीवरती शिबिरं घेतली. गावा गावामध्ये माझं एक छोटंसं गाव आहे सावरगाव म्हणून, त्या गावामध्ये मी शिबिर घेतलं. कोणीही चिंता करत नव्हतं का मला संक्रमण होईल. फक्त एकच ध्येय होतं का जनतेसाठी आपण सामोरं गेलो पाहिजे. एका छोट्याशा गावामध्ये एकशे नऊ रक्त आमच्या तांत्रिक कामगार बांधवांनी आजूबाजूच्या येऊन रक्तदान केलं. कुठेही आम्ही थांबलो नाही. आणि आर टी देवकाल साहेब बोलले त्याप्रमाणे दोन हजार वीस ला जवळपास साडेसातशे तांत्रिक कामगार बांधवांनी रक्तदान केलं, जेव्हा की हा साडेसात हजार साडेसात हजार तांत्रिक कामगारांनी रक्तदान केलं. संक्रमण थांबलं नव्हतं. एकवीस ला पण होता कोरोना, एकवीस ला पण होता, तेव्हा पण आपण आव्हान केलं. जो संघटनेचा वर्धापन दिवस हा चौवेचाळीसवा वर्धापन दिवस होता, तेव्हा पण आपण आव्हान केलं आणि तेव्हा पण माझ्या तांत्रिक कामगार बांधवांनी रक्तदान केलं.
शकतो हा विचार आला. आणि मग आम्ही त्या ठिकाणी आमचे नितीन पवार असतील, आमचे अध्यक्ष असतील, आमचे सगळे पीओबी असतील, आदिली पप्पा असतील, सगळ्यांची चर्चा केली की इथं आपल्याला विदर्भातून येणारा माणूस इथं समृद्धीला उतरू शकतो, खानदेशमधला माणूस इथं, खानदेशमधला कामगार इथं येऊ शकतो, पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा इथं एक साई भक्त ज्या प्रकारे शिर्डीला येतात त्याच्यामुळं महाराष्ट्राचं सेंटर पॉइंट कुठला आपल्याला असावं तर हे शिर्डी हे ठिकाण फायनल झालं. आणि त्या पद्धतीनं एक व्यूहरचना असेल किंवा तुमचं एक मार्गक्रमण असेल संघटनेचं हे सुरू झालं. आम खासदार साहेब आपल्या एक पाच मिनिटांमध्ये येणार आहेत, त्यांचं देखील आपण निश्चितपणे आल्यानंतर स्वागत करू. तर अशा पद्धतीचं नियोजन झालं. नियोजन झाल्यानंतर त्या नियोजनाच्या पाठीमागे कसं लागावं त्याची एक तयारी सुरू झाली. आणि नुकतीच साहेब पगारवाढ झाली होती. आम्ही सभासदांना आव्हान केलं की आपण यावेळच्या पगारवाढ निधी देत असताना तुम्ही सरळ हाताने द्या, तुमचा पैसा वाया जाणार नाही, तुमच्या पैशाची किंमत राखली जाईल, तुमच्या पैशाचा मान राखला जाईल. आणि अशा पद्धतीने जो काही पैसा आला त्यावर सगळा साहेब पैसा आणि त्यातला बऱ्यापैकी पैसा ही जमीन साडेचार एकर जमीन खरेदी करण्यामध्ये आम्ही तो घालवला.